नमस्कार मंडळी, आजची इडली आहे उकड्या तांदळाची आणि ही इडली मस्त अशी सॉफ्ट, मऊ, लुसलुशीत अशी होणारच कापसासारखी. तर त्यासाठी मी ना रेशनचे तांदूळच वापरलेत 2 वाटी आणि 2 वाटी आपल्याला उकडे तांदूळ वापरायचे आहे. तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही 1 वाटी रेशनचे तांदूळ आणि 3 वाटी उकडे तांदूळ घातले तरी चालतील. आता ह्यामध्ये मी 1 वाटी उडदाची डाळ आणि थोडीशी अजून घातलेली आहे, 2 चमचे मेथीसुद्धा घातलेली आहे. 4 वाटी तांदळासाठी परफेक्ट असा हा उडदाच्या डाळीचं प्रमाण आहे. म्हणजे 1 वाटी घ्यायचा आणि थोडीशी आपल्याला अजून घ्यायची आहे उडदाची डाळ आणि 1 वाटी पोहे. तर पोहे मी आत्ता घालणार नाही, जेव्हा आपल्याला मिक्सरला वाटायचं असेल त्या टायमाला आपण 10 मिनटं आधी पोहे भिजत घालायचे, स्वच्छ धुवायचे आणि हे भिजत ठेवायचे. 5-6 तास मी भिजत ठेवलेले आहेत. हे बघा ह्या पद्धतीमध्ये. तर आता थंडी सुरुवात झालेली आहे, तर थंडी आंबत नाही, तर त्यासाठी तुम्हाला मी सांगते त्या पद्धतीत तुम्ही करायचं आहे. हे जे आपण भिजवलेले तांदूळ वगैरे त्याचं पाणी फेकायचं नाही, ह्याच पाण्यानेच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर ह्यामुळेच पीठ आपलं चांगलं आंबलं जातं. आता 1 वाटी पोहे मी तुम्हाला सांगितले होते ते आपल्याला भिजत ठेवायचे 10 मिनटं, तोपर्यंत आपण हे तांदूळ आणि आपण वाटून घ्यायचं आहे. तर मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि तांदूळ आपल्याला वाटून घ्यायचे आहे. तर तांदूळ मी घेतलेले आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. ह्यामध्ये आपल्याला पहिल्या आधी हे भरडून घ्यायचं आहे. भरडून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये जे पाणी मी साईडला काढून ठेवलेलं आहे ते पाणी आपल्याला घालायचं आहे थोडं थोडं करून. इडलीला जास्तीत जास्त पातळ बॅटर करायचं नाही, मीडियम असंच करायचं आहे. चांगलं असं हे पीठ तयार करून घेतलं आहे. एका पातेल्यामध्ये आपल्याला हे पीठ काढून घ्यायचं आहे. तर सगळं मी असंच वाटून घेते, पोहे वगैरे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. इडलीचं बॅटर तयार आहे. आता आपण हे हाताने चांगलं फेटून घ्यायचं आहे. 5 मिनटं तरी आपल्याला हे फेटायचं आहे. हे बघा ह्या पद्धतीमध्ये 5 मिनटं मी चांगलं फेटून घेते हे पीठ. आता आपल्याला काय करायचं, आता थंडी असल्यामुळे आपल्याला एक जाड असं कापड घ्यायचं आहे. तर मी टॉवेलच घेतला आहे जाडसर. त्यामध्ये एक मोठं असं ताट ठेवायचं आहे, त्याच्यावर हे पातेलं ठेवायचं आहे. लक्षात ठेवा, जे आपण खाली ताट ठेवणार आहे ते जरा मोठं पाहिजे. जर पीठ जास्त आंबलं तर त्या ताटामध्ये पडू शकतो. आता याच्यावर एक झाकण ठेवायचं आणि हे आपल्याला जो टॉवेल ठेवलेला आहे तो आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे आणि हे उबदार जागेवर आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तर आता मी तुम्हाला हे म्हणजे रात्री केलेलं आहे, 10च्या दरम्यानमध्ये मी हे पीठ करून घेतलेलं आहे. आता सकाळी मुलांना टिफिनसाठी म्हणजे 7 वाजता हे पीठ तुम्हाला मी दाखवते. बघा मस्त असं हे आंबलेलं आहे पीठ. व्यवस्थित जर पीठ केलात ना तर तुमचं पीठ मस्त असं हे आंबलं पण जातं लगेच. आणि लक्षात ठेवा, जेव्हा तांदूळ आणि आपण भिजत ठेवतो त्या तांदळाच्या पाण्यानेच आपण वाटून घ्यायचं. जर नाही वाटलं, आज खूप थंडी असेल तर तुम्ही काय करायचं, थोडासा एक कोळसा घ्यायचा आहे, तो आपण वर गरम करायचा आहे आणि मग ह्या पिठामध्ये ठेवायचं. 1 चमचाभर तेल घालायचं आहे, झाकण लावून ठेवायचं आहे आणि हे पीठ आंबवायला ठेवायचं आहे. पद्धतीत केलं, ह्यामध्ये मी काही घातलं नाही तरीसुद्धा हे पीठ मस्त असं हे आंबलं गेलेलं आहे. आता मी हे पीठ एक चांगलं फेटून घेतलं आहे 5 मिनटं. 5 मिनटानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर परत आपल्याला 2-3 मिनटं अजून फेटून घ्यायचं आहे पीठ, म्हणजे चांगले अशा इडल्या मऊ लुसलुशीत पण होतात.
इडलीबरोबर खायसाठी मी सांबारासुद्धा केलेला आहे आणि चटणीसुद्धा केली. एकदम साध्या सोप्या पद्धतीत दाखवली आणि एकदम चविष्ट आहे. तर आता चांगलं हे पीठ मी फेटून घेतलेलं आहे बघा. पीठ फेटून घेतलेलं आहे, साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण
बरोबर खाण्यासाठी सांबर करूया.
तुरीची डाळ घेतली एक वाटी, ती चांगली स्वच्छ धुवून घ्यायची. धुवून घेतले. यामध्ये आपल्याला म्हणजे भाज्या तुम्हाला काय घालायचे ते घालू शकता. मी वांगं घातलेलं आहे, गाजर आणि बटाटा घातलेला आहे. मी शेंगासुद्धा घालणार आहे, पण ते मी नंतर घालणार आहे. यामध्ये तुम्हाला जर भेटला भोपळा वगैरे तर तुम्ही घालू शकता. तर माझ्याकडे जे अवेलेबल होतं ते मी भाज्या घातलेल्या आहे. आता एक इडलीचं भांडं घ्यायचं आहे, त्याला आपण तेल लावून घ्यायचं आहे, हे बघा, आणि आपण इडल्या करून घ्यायचं आहे. तर एका बाजूला मी डाळ शिजवायला ठेवलेली आहे आणि एका बाजूला इडलीसुद्धा मी आता वाफवायला ठेवणार आहे. तर आता हे सगळं एकदा फेटून घ्यायचं आणि हे बॅटर आपल्याला या इडलीच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे बघा. आणि उकडे तांदूळ वापरल्यामुळे ना ह्या इडलीला खूप छान चव येते. तर तुम्हाला वाटेल तर तुम्ही नुसते उकड्या तांदळाची पण करू शकता, पण थोडेसे आपण दुसरे म्हणजे रेशनचे तांदूळ पण तुम्ही घाला थोडे. म्हणून मी 2 वाटी रेशनचे तांदूळ, 2 वाटी उकडे तांदूळ घातले. तुम्ही पाहिजे तर 3 वाटी उकडे तांदूळ आणि 1 वाटी रेशनचे तांदूळ घातला तरी चालतील. म्हणजे जाड असे तांदूळ पाहिजे. आता मी इडली वाफवायला ठेवलेली आहे, झालेली आहे. आता आपण चटणी करून घेऊया. चटणीसाठी मी हिरवी चटणी करून घेते आधी. त्यासाठी मी चण्याची डाळ घेतली भाजकी, तर ही 4 चमचेभर घेतलेली. तुम्ही पाहिजे छोटी अशी पाव वाटी घेतली तरी चालतील. यासाठी 1 वाटी ओलं खोबरं घेतलं आहे, हिरवी मिरची घातली 1-1.5, 4-5 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहे, मीठ घालायचं आहे आणि हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे पाणी घालून. चटणी तयार आहे बघा. ह्यामध्ये आता इडलीसाठी चटणी आहे ती पातळ थोडीशी पाहिजे, जरा जाडसर नाही. तर ह्यामध्ये मी पाणीसुद्धा घालणार आहे. तर मिक्सरच्या भांड्याला जी लागलेली आहे चटणी ती काढून घेते. हे बघा पाणी घातलेलं आहे. यासाठी आपल्याला एक फोडणी पण द्यायची. फोडणीसाठी मी तेल गरम करून घेतलं आहे. त्यासाठी मोहरी घेतलेले, थोडीशी चण्याची डाळ, उडदाची डाळ आणि एक लाल बेडगी मिरची घातलेली आहे. आणि फोडणी करून घ्यायची. या चटणीमध्ये आपल्याला घालायचे. चटणी एकदा मिक्स करून घ्यायची, कारण मीठ वगैरे मगाशी आपण चटणीमध्ये घातलेलं आहे. झालेली आहे मस्त अशी इडलीची चटणी. झाकण लावायचे आणि साईडला ठेवून द्यायचे. आता आपण सांबारासाठी जो करणार आहे ना सांबार, त्यासाठी मी एक वाटण करणार आहे. ते वाटणासाठी मी 1 वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्यासाठी लसूण घेतलेले आहेत 7-8 लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, थोडंसं आल्याचे तुकडेसुद्धा घ्यायचं आहे आणि हे आपल्याला मिक्सरला ह्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे पाणी घालून. तयार आहे वाटण. आता आपण इडलीसुद्धा झालेली आहे वाफून, ती आपण काढून घेऊया.
तर इडल्या सगळ्या मी काढून घेतलेल्या आहे. या आता थोड्याशा खूप गरम आहेत, थोड्या अजून थोड्याशा कोमट होऊ दे, मग मी ह्या काढून घेते. तर आता हे इडल्या मी काढून घेते. तर हे सुरी किंवा चमचा असेल ते आपण काढायचं आहे त्यांनी. हे बघा, सगळ्या इडल्या मी आता काढून घेतलेल्या आहे. आता आपण सांबार आपण करून घेऊया आणि ह्या बाकीच्या इडल्यासुद्धा आपण करून घ्यायच्या. तर एक कढई घेतली, ती गरम करून घेतली, तेल घालायचं आहे. यामध्ये फोडणीसाठी आपल्याला चण्याची डाळ, उडदाची डाळ, मेथी घालायची अर्धा चमचा, जिरं, मोहरी, हिंग थोडासं आणि बेडगी मिरची 2 घातलेलं आहे. तर चण्याची डाळ आणि तुम्ही उडदाची डाळ एक छोट्या छोट्या चमच्याभर घेतला तरी चालेल. व्यवस्थित परतून घ्यायचं. ह्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये आपल्याला शेवगाच्या शेंगा घालायच्या आहेत, तर त्यासुद्धा आपल्याला ह्याच्यात परतून घ्यायच्या आहे. कुकरला लावल्या असत्या तर ते मेन झाले असतात, त्यामुळे अशा या पद्धतीमध्ये आपल्याला शेंगा घालून व्यवस्थित परतून घ्यायचे. यामध्ये एक टोमॅटो घालायचा बारीक चिरलेला आणि तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित ह्यामध्ये परतून घ्यायचा. टोमॅटो व्यवस्थित मी परतून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला हळद घालायचं आहे, मीठ घालायचं आहे. मीठ आपण चवीनुसार नंतर घालायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला काश्मीरी मिरची पावडर आणि 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, त्यासुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला वाटण घालायचं आहे, जे मगाशी आपण खोबऱ्याचं वाटण करून ठेवलं होतं, त्यामुळे सांबारला चांगली टेस्ट येते. व्यवस्थित तुम्ही असं पद्धतशीर व्यवस्थित केलात ना तर तुमच्या सांबारला टेस्ट खूप छान येते. आता यामध्ये जी तुरीची डाळ वगैरे आपण शिजवून घेतली होती ती घालायची आहे. एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, पाणी घालायचं आहे. सांबार हा पातळच असतो आणि खायला खूप छान लागतो, पातळ असेल तेवढा. मिक्स करून घ्यायचे. यामध्ये आता आपल्याला चिंच घालायची. तर चिंच मी आधीच पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, तर ती आपल्याला चिंचेचं पाणी घालायचं. यामुळे आपल्या सांबारला आंबट असा चव येते, आंबट. ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि ह्यामध्ये गूळसुद्धा घालायचा आहे. आंबट गोड थोडंसं तिखट असं हे सांबार आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे एव्हरेस्टचा सांबार मसाला घातला आहे. पूर्ण मी 10 रुपयाचं पॅकेट आहे तो पूर्ण घालणार आहे यामध्ये. एकदा थोडंसं घालून घेते आणि मग परत ते आहे ते बाकीचं सगळं घालायचं आहे.
आता हा सांबर ना आपल्याला जास्तीत जास्त 15 मिनटं तरी आपल्याला हा बारीक गॅसवर शिजवायचा आहे. म्हणजे चांगलं असं दाटसरपणा पण येतो आणि मस्त असा मेन होतो हा सांबर आणि चव खूप छान लागते. त्याच्यामुळे चव येण्यासाठी आपल्याला हा सांबर चांगला 15 मिनटं तरी बारीक गॅसवर ठेवायचा आहे. ह्यामध्ये मसाला घातल्यामुळे सांबारला चांगली टेस्ट येते, म्हणून सांबार मसाला हा आपण वरून घालायचा आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची बारीक चिरून, वाटणामध्ये तर घातलेली आहे पण वरून घातल्याने अजून छान लागते. तयार आहे सांबर आणि जरा आपण सांबर चांगला वाफवून घ्यायचा. इडलीसुद्धा तयार आहे. ही दुसरी इडल्यासुद्धा मी करून घेतलेल्या आहे, हे बघा. तर सांबर चटणी आणि होईपर्यंत इडल्यासुद्धा होऊन जातात, कारण इडली वाफवायला जास्तीत जास्त 10 किंवा 12 मिनटं लागतात, त्याच्यावर लागत नाही. तयार आहे आजचा मस्त अशा नाश्त्याचा बेत केलेला आहे. आवडला असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरा विसरू नका. आणि उकड्या तांदळाची तुम्ही इडली नक्की करा, खूप पौष्टिक पण आहे आणि खायला अप्रतिम आहे. बघा एकदम सॉफ्ट अशी झालेली आहे. हातामध्ये जरी तुम्ही अशी मुठीत जरी घेतली तरीसुद्धा बघा अशी कापसासारखी मऊ लुसलुशीत झालेली आहे. तर नक्की करून पहा आणि तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला आपण अशाच नवनवीन रेसिपीमध्ये भेटूया. धन्यवाद.